किंवा आयुर्वेदाने उशिरा फरक पडतो, ह्या गोष्टी एकदम चुकीच्या आहेत. हे माझ्या मागच्या पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात आलेलं आहे. आयुर्वेदाचा जो रोल आहे हा पेशंट बरा करण्यामध्ये हा पूर्ण वेगळा आहे. कोरोनामध्ये आपला ऑक्सिजन वाढवणारा काढा हा एक तासामध्ये चार चमचे औषधामध्ये जवळजवळ किमान चार युनिट तरी ऑक्सिजन वाढवत होता, हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. गिलेन बारी सिंड्रोम किंवा गिया बारी सिंड्रोम किंवा जी बी एस सिंड्रोममध्ये आयुर्वेद नक्की काय काम करतं? आपल्याकडं अशी प्रथा आहे की आयुर्वेद म्हणजे उशिरा काम करणारं, आयुर्वेदानं लवकर फरक पडत नाही, आयुर्वेदानं इमर्जन्सीमध्ये मॅनेजमेंट करता येत नाही. परंतु या सगळ्या गैरसमजुती समाजात पसरलेल्या आहेत. प्रत्येक आजारानुसार आयुर्वेदाची ट्रीटमेंट ही बदलत राहते. जर आजार वेगळे असतील तर काही ठिकाणी त्यांना जास्त दिवस घ्यावं लागतात, परंतु इमर्जन्सीमध्ये आयुर्वेद चालत नाही किंवा आयुर्वेदाने उशिरा फरक पडतो, ह्या गोष्टी एकदम चुकीच्या आहेत. हे माझ्या मागच्या पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात आलेलं आहे. गिलेन बारी सिंड्रोमचे पेशंट माझ्याकडे बरेच आले, ते वेगवेगळ्या कंडिशनमध्ये आले. काही आले की काल पेशंट ॲडमिट केलेला आहे, काही आले की पाच दिवस झाले पेशंटना ॲडमिट करून झाले, काही आले की आता पेशंट ॲड डिस्चार्ज घेऊन दोन महिने झाले, काही आले सहा महिने झाले, काही फरक पडलेला नाही. तर अशा सगळ्या अवस्थामध्ये डे फर्स्टपासून आयुर्वेद उत्तम काम करतं या पेशंटमध्ये. याचं कारण असं की आयुर्वेदाची जी थॉट प्रोसेस आहे पूर्ण वेगळी आहे. आयुर्वेदाचा जो रोल आहे हा पेशंट बरा करण्यामध्ये हा पूर्ण वेगळा आहे. अर्वाचीन शास्त्राची जी काही ट्रीटमेंट चालते त्याच्यामध्ये एक दोन प्रकार असतात. पहिला प्रकार तर I V I G, म्हणजे शरीरामध्ये चांगल्या अँटीबॉडीज बाहेरून आत सोडल्या जातात, हा पहिला भाग. दुसरा भाग काय तर प्लाझ्मा फेरेसिस. प्लाझ्मा फेरेसिस म्हणजे काय तर शरीरातल्या खराब अँटीबॉडीज या बाहेर काढल्या जातात. ह्या मुख्य दोनच ट्रीटमेंट आहेत. आणि I V I G किती दिवस द्यायचा आहे तर पाच दिवस द्यायचा आहे. त्याचा पण खर्च खूप असतो, वजनानुसार ते ठरतं, तो two gram per K G असा तो डोस असतो. तर त्यामुळं ही पाच दिवसाची ट्रीटमेंट झाल्यानंतर अर्वाचीन शास्त्रामध्ये सपोर्टिव्ह ट्रीटमेंटशिवाय काही राहत नाही. जर पेशंट व्हेंटिलेटरवर असला तर व्हेंटिलेटरवरच ठेवणे आणि मग शरीराला आतून किती दिवसांनी तो शरीर रि रिॲक्ट व्हायला चालू होईल की शरीर आतून किती दिवसांनी बरं होण्याची जी शरीरातली आतली प्रक्रिया आहे ती सगळी सुरू झाल्यानंतर मग पेशंटला डिस्चार्ज करणे किंवा पेशंट पाच दिवसानंतर घरी घेऊन जा म्हणून सांगणे, फिजिओथेरपी चालू ठेवणे. बऱ्याचदा नुसत्या फिजिओथेरपीने देखील काही फरक पडत नाही.
त्याला सपोर्ट लागतो आयुर्वेदाचा. आयुर्वेद काय करतं तर शरीरावरती काम करतं, शरीराची ताकद वाढवतं. अर्वाचीन शास्त्राच्या ज्या ट्रीटमेंट आहेत ह्या अँटीबॉडीज बाहेर काढणं आणि चांगल्या अँटीबॉडीज आत सोडणं हा तो वेगळा प्रकार आहे, परंतु आयुर्वेद हे शरीराची ताकद वाढवत असतं. म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कोरोनामध्ये आपला ऑक्सिजन वाढवणारा काढा हा एक तासामध्ये चार चमचे औषधामध्ये जवळजवळ किमान चार युनिट तरी ऑक्सिजन वाढवत होता, हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर तसं आयुर्वेदाची औषधं काय करतात, त्या शरीरावरती काम करतात. शरीराचे जे धातू बनलेले आहेत, शरीरामधले जे अवयव वगैरे आहेत यांना बल देण्याचं काम करतात. माझ्याकडं फक्त व्हेंटिलेटर वरून पेशंट काढण्यासाठी काही हॉस्पिटलमध्ये मी औषधं दिलेली आहेत आणि फक्त व्हेंटिलेटरवरून निघाल्यानंतर पेशंटच्या रिकव्हरीमध्ये खूप बदल झालेला आपण बघितलेला आहे. त्याच्यानंतर पेशंट डिस्चार्ज झाला, घरी चार महिने फिजिओथेरपी केली आणि मग आयुर्वेदाकडे आले, असे देखील पेशंट बरे झाले. त्यामुळे डे फर्स्टपासून ते पेशंट पूर्ण बरा होईपर्यंत सगळ्यांनी जर आयुर्वेदाचा मदत घेतली तर पेशंटची रिकव्हरी ही फास्ट होते, हे आपण विसरू नये. आपण आयुर्वेद उशिरा फरक पडतो या समजुतीतून आता आपण बाहेर यायला पाहिजे, कारण आपण खूप इमर्जन्सीमध्ये काम केलेलं आहे आणि या पंचवीस वर्षात तर असं लक्षात आलं की आयुर्वेद कोणत्याही कंडिशनमध्ये रिझल्ट देऊ शकतो.